लोंढे टोळीचा मुख्य आरोपी भुषण लोंढे आणि साथीदार प्रिन्स सिंग नेपाळ बॉर्डरवरून जेरबंद. नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 लोंढे टोळीला मोठा धक्का देत या टोळीतील मुख्य शूटर भूषण लोढे आणि त्याचा साथीदार प्रिन्स सिंग यांना नेपाळ सीमेवरून अटक करण्यात यश मिळवलं आहे. सातपूर पोलीस ठाण्यातील गुन्हा क्रमांक 313/2025 अंतर्गत गंभीर कलमे, हत्यार कायदा तसेच मोक्का लागू असल्याने दोन्ही आरोपींवर कठोर कारवाईची प्रक्रिया सुरू होती. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी राज्याबाहेर पळत होते. बागपत, उत्तर प्रदेश येथे पोलिसांची चाहूल लागताच भूषण लोंढे पळताना जखमी झाला. मात्र तरीही दोघे पुन्हा फरार झाले. यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे आणि गुन्हे शाखेच्या पथकानं तांत्रिक विश्लेषण, लोकेशन ट्रेसिंग आणि मानवी गुप्त माहितीच्या आधारे राजस्थान आणि उत्तर प्रदेशात शोध मोहीम राबवली. गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पथकानं महाराजगंज नेपाळ बॉर्डर परिसरात सापळा रचला. अखेर सततच्या प्रयासानंतर दोन्ही आरोपींना कोल्हुई महाराजगंज येथून जेरबंद करण्यात आलं. त्यांना स्थानिक न्यायालयातून ट्रान्झिट वॉरंट मिळवून नाशिकमध्ये आणण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, उपआयुक्त किशोर काळे तसेच सहाय्यक आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या या कामगिरीमुळे लोंढे टोळीच्या गुन्हेगारीला मोठा आळा बसण्यास मदत होणार आहे.